आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचं रणशिंग वाजायच्या आतच शिंदे गटातली अंतर्गत रणधुमाळी रस्त्यावर आली आहे. dada bhuse यांच्या गडचिरोली दौऱ्यानंतर चक्क शिवसेनेच्या दोन जिल्हा प्रमुखांमध्येच थेट सर्किट हाऊसमध्येच राडा झालाय. तर झालं नेमकं असं, सकाळी गडचिरोलीचं वातावरण नेहमीसारखंच होतं, शांत, राजकीय गोंगाटापासून दूर. पण आजचा दिवस काही वेगळा ठरणार होता. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या सर्किट हाऊसच्या प्रांगणात शिवसेना शिंदे गटाचा रंगतदार राजकीय नाट्यप्रयोग रंगणार होता, हे कुणालाही माहीत नव्हतं. राज्याचे शिक्षण मंत्री आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते dada bhuse यांचा जिल्हा दौरा सुरू होता. शहरभरातून पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक सगळेच एकत्र आले होते. बैठक झाली, फोटोशूट झालं आणि भुसे परस्पर चंद्रपूरकडे रवाना झाले. पण खरं नाट्य त्यानंतरच सुरू झालं. भुसे यांच्या गाडीचा धूर अजून आकाशात विरलेला नसतानाच तोपर्यंत गडचिरोलीचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संदीप ठाकूर आणि अहेरीचे जिल्हाप्रमुख राकेश बेलसरे यांच्यात बाचाबाची सुरू झाली. पदाधिकाऱ्यांच्या जमावात कुणाचं वजन अधिक, दौऱ्याचं यश कुणामुळे, नेत्यांचं लक्ष कोणाकडे, या प्रश्नांनी सुरुवात झाली. आवाज वाढला, भावना उफाळल्या आणि काही क्षणातच राजकीय मतभेद हातापायीवर उतरले. साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार दोघंही एकमेकांवर तुटून पडले. कार्यकर्त्यांनी मधी पडून वाद मिटवायचा प्रयत्न केला, पण ते शक्य झालंच नाही. जिथे पक्ष बळकट करण्यासाठी नेते दौरे करतायत, तिथेच गटबाजीचे वाद उफाळून येत असतील तर कार्यकर्त्यांमध्ये काय संदेश जाईल? या वादामुळे शिवसेना शिंदे सेनेतील अंतर्गत मतभेद आता केवळ बंद दाराआड राहिले नसून थेट चव्हाट्यावर आलेत. राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा सुरू आहे. हा वाद निवडणुकांच्या तोंडावर पक्षाला अडचणीत आणू शकतो. जिल्हा दौरे, मंत्रिमंडळ आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठका या निमित्ताने कोणी आपली ताकद दाखवतोय तर कोणी श्रेय घेण्यासाठी झुंजतोय. पण या सगळ्या नाट्यानं एक गोष्ट मात्र स्पष्ट केली आहे, शिवसेना शिंदे गटात शांतता ही फक्त वरवरची आहे, आत मात्र स्फोटक परिस्थिती आहे. पक्षश्रेष्ठी या वादावर काय भूमिका घेणार, शिंदे याकडे कशा प्रकारे पाहणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तोपर्यंत गडचिरोलीच्या सर्किट हाऊसला राजकीय रिंगण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.